हिमायतनगर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दस्तगीरवाडी पवना येथील शिक्षकांची चौकशी करा, राजू राऊत यांची मागणी. हिमायतनगर तालुक्यातील मौजे दस्तगीरवाडी पवना शाळेतील शिक्षक श्री व्ही व्ही बिरादार मॅडम शाळेला न येता वरिष्ठाच्या मदतीने पगार उचलत असतात. संबंधित प्रकरणाचे लेखी निवेदन दिनांक चौदा सात दोन हजार तेवीस रोजी गटशिक्षण अधिकारी साहेब पंचायत समिती हिमायतनगर यांना लेखी निवेदन देऊन सुद्धा संबंधित कर्मचाऱ्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही न झाल्यामुळे त्यांनी जे जे शिक्षक संबंधित शाळेवर नियुक्त केले ते शिक्षक शाळेवर अद्याप वेळेवर उपस्थित राहत नाहीत. त्यामुळे जोपर्यंत संबंधित शिक्षकांची चौकशी व कार्यवाही होणार नाही तोपर्यंत दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंचायत समिती कार्यालय हिमायतनगर समोर उपोषण चालूच राहील. उपोषणकर्ते राजू राऊत यांनी यावेळी निवेदनाद्वारे व्यक्त केले आहे. अशाच नवीन अपडेटसाठी राजकुमार भालेराव, हिमायतनगर.
मी दिनांक चौदा सात दोन हजार तेवीस रोजी संबंधित गट शिक्षण अधिकारी यांच्याकडं एक निवेदन दिलं होतं. दस्तगीरवाडी टेंभी अंतर्गत येणाऱ्या शाळेवर तिथे जी मॅडम आहे व्ही व्ही बिरादर, ही मॅडम तिची जॉईनिंग दोन हजार एकोणीसला आहे आणि त्या मॅडमला आज घडीला शाळेमध्ये कधीच हजर राहत नाही मॅडम. हां, चार वर्षापासून झालं आणि मी सहज.